दादरमध्ये कबूतरखान्यासाठी आंदोलन झालेलं आहे. आक्रमक आंदोलकांनी भूमिका घेतलेली आहे. कबूतरखाना हटवण्यावरून जैन समाज हा आक्रमक झालाय. आक्रमक आंदोलकांनी ताडपत्री सुद्धा त्या ठिकाणची फाडली. पोलिसांनी आंदोलकांमध्ये मोठी झटापट सुद्धा झालेली आहे. जैन समाज बांधव हे आक्रमक झालेले आहे. पालिकेनं केलेल्या कारवाई विरोधामध्ये जैन समाज बांधवांनी आक्रमक भूमिका घेतली. उद्या याच प्रकरणी सुनावणी होणार आहे, मात्र त्याआधीच जैन समाज बांधव हे आक्रमक झाले. त्यांनी कबुतरांना दानापाणी घालण्यावरून जी बंदी घातली गेलेली आहे ती उठवण्यासाठी आणि कबूतरखाना पुन्हा चालू करण्यासाठी मोठी भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतं.
हमारा ये जीव दया का है, जैन लोग है, हम लोग जीव दया के लिए आए हैं। कबूतर के लिए बिना तरफड़े इतने दिन से कबूतर खाना बंद हो गया तो कितने बेचारे मर जाते हैं। कबूतर ऐसे दारू पी के मर जाते हैं, मांस खा के मर जाते हैं, तो कबूतर को देने के कोई पब्लिक को मर नहीं जाती है। जिसको जो है होने वाला ही है। कबूतर खाना खुलना ही चाहिए, खुलना ही चाहिए।
खाना चालू रहना चाहिए। पचास साल से हम लोग यहाँ आए, इतना कोई एरिया में कोई प्रॉब्लम नहीं है। जियो और जीने दो, सबका हक है जीने का, कोई किसी को राइट नहीं है मारने का। तो कबूतर को क्यों खाना नहीं देते हैं? तो आज दारू देख देख लो, उनसे कोई तकलीफ नहीं है, बाकी ये कबूतर तकलीफ है। और एक भी आदमी का रिजल्ट नहीं है, कोई हॉस्पिटल का रिजल्ट नहीं आया है कि भाई मर रहा है इतना कोई आदमी, कोई मरने का कोई रिजल्ट नहीं है, कोई हॉस्पिटल में नहीं है।
साहेब, आम- आमच्या वडिलांचे जन्म इथे झाला, त्याच्या आधीच हे कबूतरखाना इथे आहे.
पण लोक जे म्हणतात त्यांना हा सगळ्या गोष्टीचा त्रास होतोय, ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्रास साहेब पहिला पहिल्यापासून आहे, शंभर पासून त्रास नाही झाला, आताच आजच का त्रास होतो? त्रास झाला नाही पाहिजे. हे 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 मू- हे मूक हे मूक पक्षी आहे, त्यांना खाना कुठे ना, ते जेवणार कुठे, खाणार कुठे?
क्वचित क्वचित माणसा तर कुठेही मरतो, क्वचित माणसा कुठेही मरतो, असा काय नाही इथेच मरणार असा नाही.
हा.
एखादी वेळ केव्हा झाला असेल तसा काही नाही, बाकी असा काही नाही, त्रास नाही.
असं मी म्हणत शकत नाही. माझं म्हणणं असं आहे काय, इकडे पन्नास वर्षापासून माणसं राहतात, लेकिन आजपर्यंत कोणी आजारी पडले नाही. माझं असं म्हणणं आहे, महाराष्ट्र सरकार से निवेदन ये है कि कोई भी आदेश देने से पहले अगर इससे कोई प्रॉब्लम है तो उसको पर्यायवाची जगह उपलब्ध कराना चाहिए, ताकि कबूतर को किसी भी प्रकार को तकलीफ नहीं होना चाहिए.
कबूतर खाने के लिए आए, क्या कहना
कबूतरखाना वाचवण्यासाठी आम्ही आलेलो आहे आणि त्यात पण बोललो बीएमसीची निवडणूक आहे, त्यामुळे चढाओढ चाललेली आहे. जैन धर्मियांची मतं कोण घेणार, त्यांच्यासाठी ती चढाओढ चालू आहे.
तर तुम्हाला असं वाटतं निवडणुकीचा मुद्दा आहे?
निवडणुकीचा मुद्दा आहे शंभर टक्के.
जितने भी कबूतर खाने हैं, लोग वहाँ पे अपने पीढ़ी दर पीढ़ी से लोग चना दे रहे, बाजी दे रहे हैं. ये ऐसा कोई जैन समाज के पर्टिकुलर हम लोग जैन समाज में आगे आए, ये सबके लिए, ये हम हमारे लिए नहीं लड़ रहे. अबोध पक्षी है जिनको खाने पीने के लिए कुछ नहीं है, उनके लिए हम लोग ये सब कर रहे हैं. इसमें हमारा कोई स्वार्थ नहीं है. ये जीवदया प्रेमी है, सबके लिए है.
अरे बोलूं क्या मैं, सब कबूतर सबको प्यारा है, आ- मुस्लिम लोगों को भी कबूतर प्यारा है, और ये लोग पाबंदी लगा रहे.
आज ये हाई कोर्ट हाई कोर्ट कर रहे हैं, अगर आज बाला साहब ठाकरे जिंदा होते तो क्या करते ये लोग? इसमें था, इसमें किसमें खड़ा रहते कोई इधर? आणि मी मराठी कट्टर बीजेपी
हमारा बीजेपी का सरकार है, देवेंद्र फडणवीस का सरकार है. हम अत्याचार नहीं सहेंगे, हम पुलिस का तानाशाही, बीएमसी का तानाशाही नहीं सहेंगे.
एकनाथ शिंदेला मी सांगतोय करा आता काही.
अगर जैन हिंदू समाज पर कुछ भी आ जाती है तो बजरंग दल और समस्त हिंदू समाज मैदान में उतरेगा. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
तर या सगळ्या राड्यावर नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्याही पाहूयात.
लोकांच्या आरोग्याचे धोका नाही असा पण प्रिकॉशन घ्यावा लागेल. ते सर्व विषय घेऊन माननीय मुख्यमंत्रीजीने योग्य आहे, तरी पण जे काही आज सकाळी झाला ते चुकीचा होता, म्हणून मी ते आलो. ज्याने केला मी त्याने भेटणार आहे. मला सर्व मुंबईकरांचे विनंती आहे की शांतता ठेवा, कानून हात में लेऊ नये.
प्राणी मात्रावरचं प्रेम ही समाजाने स्वतःच आपलं काम आहे, कर्तव्य अशा भावनेने केलं पाहिजे आणि सरकारची तीच भावना आहे. आणि त्यामुळे मर्यादित पद्धतीने त्या ठिकाणी आपल्या कबुतरांना सुद्धा खाणं मिळालं पाहिजे. कबूतर खाणे सुद्धा या मर्यादित फीडिंग रचनेने वाचले पाहिजेत. याचा अतिरेक न होता लोकांनाही त्रास होता कामा नये. या पद्धतीच्या बद्दलची भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी मांडली आहे, त्याच्यावर मी आता स्पष्टीकरण देण्याची गरज नाही आणि म्हणून सर्वसमावेशक निर्णय सरकार करते.
एक गोष्ट खरी आहे, जैन समाजाच्या आणि इतर पण काही मान्यवरांच्या भावना थोड्याशा तिथं तीव्र होत्या. तर ही सगळी वस्तुस्थिती हायकोर्टामध्ये पुन्हा लक्षामध्ये आणून द्यायची. परंतु काही जणांचं असंही म्हणणं आहे की ह्या कबुतरांच्या विष्ठेमुळं काही आजार उद्भवतात, अशा पद्धतीनं पण काहींनी भूमिका मांडलेली आहे. शेवटी न्यायव्यवस्था ही सर्वोच्च आहे, परंतु न्यायव्यवस्था सर्वोच्च आहे त्याबद्दल कुणाचं दुमत असायचं कारणच नाही.
इकडे खऱ्या अर्थानं सगळ्या गोष्टी घडत होत्या. महेश सावंत आपल्या सर, ज्या काही गोष्टी घडल्या खरं तर इकडे ताडपत्री लावण्यात आली, ती ताडपत्री आता काढण्यात आली. आता मंगलप्रभात लोढा म्हणतात की इकडचे लोक कारणीभूत नाहीत, कोणीतरी बाहेरचेच लोकांनी येऊन केलेलं. कसं काय गोष्टीकडे बघताय?
त्या मंगलप्रभात लोढांना माहिती नसेल, विधानसभेत त्यांचेच सहकारी आमदारांनी हा प्रश्न उपलब्ध केलेला, उपस्थित केलेला, त्यामुळे त्याच्यावरती पहिली ऍक्शन झालं. त्यावेळी मी वॉर्ड ऑफिसरांशी म्हटलं तर वॉर्ड ऑफिसर मला म्हणाले की विधानसभेत काहीतरी आमदार आहेत त्यांच्या पक्षाच्या, मी कोणाचं वैयक्तिक नाव घेतो, त्यांनी त्यावेळी जर त्यांनी तिथे हे केलं असतं तर तेवढी ऍक्शन झाली नसती, कोर्टाचा निर्णय येईपर्यंत थांबले असते लोक.
बरोबर.
त्यानंतर त्यांनी ती जोरातच ऍक्शन घेतली, पोलीस प्रशासनाला जवळ घेऊन त्याच्यावर कारवाईची सुरुवात केली. हे चूक. आणि आता तर मी त्यांना सांगितलेलं वॉर्ड ऑफिसरना की हे छप्पर लावण्यात का मजा नाही, छप्पर लावण्यात का खाली उभे राहिले आणि वरती उभे राहिले, कबूतर उभे राहणारच आहे. त्यामुळे त्यांनी मनमानी कारभार चाललेला आहे थोडा विस्पुते साहेबांचा इथे, की त्यांनी कोर्टाने काय आदेश दिलाय, बंद करायचा आदेश दिलेला नाही. त्यांनी सांगितलं की दाणे टाकू नका, सरकार तुमचं आहे, तुम्हीच बैठक घेताय, तुम्हीच सांगताय, त्यांना आदेश देताय की पॅक करा, हे करा, ते खोलायला पण तुम्ही सांगताय. काल मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की दाणे टाकायची जबाबदारी महानगरपालिकेत, मग हे आता वरती कुठेही टाकले तरी कबूतर येणार, मग हे पॅक करायची काय गरज होती?
एकंदर पाहिलं गेलं तर महत्वाची गोष्ट आहे, महेश सावंत इकडे आल्यानंतर म्हणतायत की जर एक गोष्ट घडत असेल तर ती गोष्ट घडत असताना ही गोष्ट करणं ही कुठे ना कुठे चुकीची गोष्ट आहे आणि तेच करण्याचा प्रयत्न इकडे झालेला आहे. बोसो श्रेयस, Pudhari News, मुंबई.